भारतीय राज्यघटना एकोणीसशे पन्नासपासून अंमलात आली. आपण तो दिन सव्वीस जानेवारीचा दिन साजरा करत असतो त्यासाठी, परंतु भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेला स्वातंत्र्याचा अधिकार हा आजपर्यंत सामान्य नागरिकाला समजला नाही व उपभोगता आला नाही. कारण ह्या राजकारणामध्ये चाललेल्या पक्षांच्या लढाया, एक गेला का दुसरा येतो, दुसरा त्याचा बाप असतो, त्याचा नंतर तिसरा येतो. ह्या लढायामुळे मा सामान्य माणसाला राज्यघटनेतील तरतुदीचा लाभ अद्याप मिळालेला नाही म्हणजे नाही. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हे बौद्धिक आंदोलन सुरू केलं आहे. या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये अडाणी असलेला भारतीय समाज सुशिक्षित झाला आहे. अनेक जणांनी भारतीय राज्यघटनेचा अभ्यास केला आहे, अनेक जणांनी तरतुदीचा अभ्यास केला आहे, परंतु हा जो राजकारण विषय आहे तो अडाणी अल्पशिक्षिताच्या गुंडांच्या हातात असल्यामुळे सुशिक्षित होऊनही समजत असलं तरी त्या स्वातंत्र्याच्या अधिकाराचा फायदा घेता आला नाही. याचा सगळा गोषवारा घेऊन सैनिक समाज पार्टीने हा अभ्यास केला आहे की सर्व पक्ष, सर्व नेते यांना खुर्ची सोडायला लावल्याशिवाय सामान्य माणसाला मोकळा श्वास घेता येणार नाही. मग काय केलं पाहिजे तर सामान्य माणसानेच उठाव केला पाहिजे. सामान्य माणसानेच उठाव करून या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या लोकांना, गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना, दहशतवादी लोकांना सत्तेपासून बाहेर केले पाहिजे. कारण तुम्ही करू शकता, तुमच्याकडे बुद्धी आहे आणि तुमच्याकडे ज्ञान आहे, बुद्धी आहे. संघटन करण्याचं काम सैनिक समाज पार्टीने केलं आहे. सैनिक समाज पार्टी फक्त तुमचं संघटन करू इच्छित आहे, कारण ऑलरेडी तुम्ही लॉफुल असेंब्ली या समाजात राहता, तुम्हाला कायदा समजतो आहे, पण तुम्हाला हे बी समजतं आहे की नको त्या लोकांचं राज्य चालू आहे. आपल्या परिसरात, आपल्या तालुक्यात नको असलेला नेता आमदार होतो, नको असलेला खासदार होतो आणि मग याला आपण अंडर प्रेशर जातो, दबावात जातो. आणि आपला काही संबंध नाही, आपण सामान्य माणूस आहोत, आपला काही संबंध नाही, तरी पण दबावात जातो. आणि हे मात्र मोकळं रान सापडलं, खुर्ची याची खुर्ची त्याला, त्याची खुर्ची याला, याचा घोटाळा त्याचा घोटाळा, यांनी एन्काउंटर केलं त्याने एन्काउंटर केलं, असं ह्या गोष्टी आपल्या सामान्य लोकांना आवश्यक नाही, तरी पण आपण अंडर प्रेशर जातो.
मग काय केलं पाहिजे? आपण सत्ता हातात घेतली पाहिजे. आपण सत्ता हातात घेण्याचा मार्ग सैनिक समाज पार्टीने तुम्हाला दिला आहे. If you are having in majority, majority रूलप्रमाणे सैनिक समाज पार्टी सामान्य माणसाचं सरकार आणण्याचं ध्येय तुमच्यापुढे ठेवलं आहे आणि तुम्हीच त्याचं अंमल घ्यायचा आहे. सामान्य माणसाने अंमल घ्यायचा आहे, कारण सामान्य माणूस हा त्या क्षेत्रात जात नाही. आमदार खासदार गुंड प्रवृत्तीचा असला तरी त्याच्या बगलला जात नाही, त्याच्याकडे काही मागणी करत नाही, परंतु दबाव मात्र त्याच्यापर्यंत इनडायरेक्टली अप्रत्यक्ष दबाव असतो आणि तो सर्व समाजावर असतो. कारण मा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभामध्ये जर शोध घेतला तर बहुतेक गुंड प्रवृत्तीचे, भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे लोक आहेत, पैसा गोळा करणारे आहेत आणि ते गुंडगिरीचा पैसा लपवण्यासाठी सत्याचा वापर करतात. त्यामुळे ह्या सत्ता बदल करणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही करायचं आहे, सामान्य माणसाने करायचं आहे. सामान्य माणसाला नेतृत्वाची गरज आहे, ते नेतृत्व बहाल करण्याचं काम जबाबदारी सैनिक समाज पार्टी पार पाडणार आहे. आपण त्या नेतृत्वाचा स्वीकार करावा, कारण हा सैनिक समाज पार्टीचा जी आयडिओलॉजी आहे ती तुमची आहे, तुमच्या हिताची आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी सामान्य माणसाला स्वातंत्र्याची फळं चाखण्याचा मौका देणार आहे आणि तुम्हीच तो प्राप्त करून घ्यायचा आहे. केवळ या गुंड प्रवृत्तीच्यांना सत्तेबाहेर करून ते शक्य होणार आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीचा स्वीकार करत आहात, त्यामुळे तुमचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.